पेठ बीड पोलिसांची धडक कारवाई, बनावट ताडी विक्री करणाऱ्याला ठोकल्या बेड्या. बीड शहरात अवैध धंद्याविरोधात पेठबीड पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेतला असून पॉलिटेक्निक कॉलेजच्या पाठीमागे बऱ्याच दिवसापासून सुरू असलेल्या बनावट ताडी विक्रीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी मुख्य आरोपीला अटक करून जेरबंद केले आहे. पेठबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या शासकीय पॉलिटेक्निक कॉलेजच्या पाठीमागे काही समाजकंटक बनावट ताडीची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. ही विक्री केल्या अनेक दिवसापासून छुप्या पद्धतीने सुरू असल्याने परिसरातून संताप व्यक्त केला जात होता. बनावट ताडीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता होती. मिळालेल्या माहितीची शहानिशा केल्यानंतर पेठबीड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने या ठिकाणी धाड टाकली. या धाडीत बनावट ताडी विकणाऱ्या व्यक्तीला रंगेहात पकडण्यात आले असून त्याला आता गजाआड करण्यात आले आहे. ही महत्त्वाची कामगिरी पोलीस कर्मचारी शेख अल्ताफ आणि रमेश भोले यांनी बजावली. पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांच्या योग्य मार्गदर्शनामुळे ही कारवाई यशस्वी झाल्याचे बोलले जात असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. कॉलेज परिसरात अशा प्रकारचे अवैध धंदे सुरू असल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी तातडीने दखल घेत ही कारवाई केल्याने परिसरातील नागरिकांनी आणि पालकांनी पोलिसांचे आभार मानले आहेत.